नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आणि खूप मोठी अपडेट. शेतकऱ्यांचा विरोध डावलून शक्तिपीठ महामार्गाचे काम सुरू करण्यास मान्यता, कोल्हापूरमधूनच जाणार मार्ग. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांचा विरोध डावलून महायुती सरकारने शक्तिपीठ महामार्गात रेटण्यास सुरू केले आहे. सुमारे 802 किमीच्या लांबीच्या महामार्गाचे काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत सुरू करण्यात आज मान्यता देण्यात आली. मुख्य म्हणजे कोल्हापूरमधल्या 6 तालुक्यातून जाणारा रद्द करण्याची अधिसूचना विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने काढली होती, पण या 6 तालुक्याची पर्यायी मार्ग शोधण्याचे आदेश महायुती सरकारने जारी केले आहेत. या जिल्ह्यातही विरोध आहे. नांदेड, धाराशिव, यवतमाळ, परभणी, लातूर, सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्येही महामार्गाला प्रचंड विरोध आहे. राज्यातील 12 जिल्हे, 39 तालुके आणि 370 गावांमधून जाणारा शक्तिपीठ महामार्ग तुळजापूर, कोल्हापूर, माहूर यासह 18 धार्मिक स्थळांना जोडण्याचे नियोजन आहे. सध्या नागपूर ते गोवा या प्रवासासाठी सुमारे 18 तास लागतात, पण या महामार्गामुळे हा प्रवास 8 तासावर येणार आहे. वर्धा जिल्ह्यातील पवनार ते पत्रादेवी असा हा महामार्ग आहे. जिल्ह्यामधून हा महामार्ग जाणार आहे. जिल्ह्यामध्ये शेतकरी एकवटले असून भूसंपादनाला प्रचंड विरोध करत आहेत, तरीही राज्य सरकारने हे काम सुरू करण्यास मान्यता दिली आहे. या संदर्भात सरकारने शासन निर्णय जारी केला आहे. 6 तालुक्यातून पर्यायी मार्ग कोल्हापूरमधील शेतकऱ्यांनी या मार्गाला प्रचंड विरोध केला होता. त्यामुळे या जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड आणि आजरा या तालुक्यातून जाणारा महामार्ग रद्द करण्याची अधिसूचना विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने काढली होती. पण आता या तालुक्यातील आणखी सर्व उपलब्ध व संभाव्य पर्याय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे तपासून घेण्याचे आदेश सरकारने जारी केले आहेत. तत्काळ भूसंपादनास मान्यता. राज्य सरकारने या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी 12,000 कोटी रुपये तसेच यावरील व्याजापोटी 8,787 कोटी अशी एकूण 20,787 कोटी इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता दिली आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनाची कारवाई तात्काळ करण्याचे आदेशही दिले आहेत. निविदा प्रक्रिया लवकरच. या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता, वृत्ती नियोजन व वित्तीय आराखडा प्रारूप निविदा पात्रते सवलत करारनाम्याचा मसुदा महामंडळ राज्य सरकारला लवकरच सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिल्यानंतर निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन घडामोडी आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन शक्तिपीठ महामार्गाचे व्हिडिओ आणि आधुनिक व्हिडिओ घेऊन येत असतो आपल्या चॅनलवर. तर धन्यवाद मित्रांनो.